पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो आमच्या 10 gk marathi YouTube चॅनेलवर. चला तर पाहूया 10 महत्त्वपूर्ण प्रश्न. या प्रश्नापैकी तुम्हाला येणाऱ्या प्रश्नांची उत्तरे कमेंटमध्ये नक्की द्या. तर मित्रांनो, आपण आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. प्रश्न 1, तोंडातून अन्न पोटात पोहोचायला किती वेळ लागतो? तोंडातून अन्न पोटात पोहोचायला किती वेळ लागतो? आपले पर्याय आहेत 1 6 सेकंद, बी 7 सेकंद, सी 8 सेकंद, डी 9 सेकंद. तुमचे बरोबर उत्तर असेल बी 7 सेकंद. प्रश्न 2, सूर्य पृथ्वीपेक्षा किती पटीने मोठा आहे? सूर्य पृथ्वीपेक्षा किती पटीने मोठा आहे? आपले पर्याय आहेत 1 100 पटीने, बी 103 पटीने, सी 106 पटीने, डी 109 पटीने. तुमचे बरोबर उत्तर असेल डी 109 पटीने. प्रश्न 3, एका बॅरल किती लिटरचे असते? एका बॅरल किती लिटरचे असते? आपले पर्याय आहेत ए 159 litre, B 160 litre, C 162 litre, D 164 litre. तुमचे बरोबर उत्तर असेल ए 159 लिटर. मित्रांनो, अजूनही तुम्ही आमच्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड करताच तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. सबस्क्राईब करायला विसरू नका. प्रश्न 4, लोखंडाला गंजण्यापासून वाचवण्यासाठी कोणता थर लावला जातो? लोखंडाला गंजण्यापासून वाचवण्यासाठी कोणता थर लावला जातो? आपले पर्याय आहेत ए क्रोम, बी जस्त, सी तांबे, डी निकेल. तुमचे बरोबर उत्तर असेल बी जस्त. प्रश्न 5, आईस हॉकी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? आईस हॉकी हा कोणत्या देशाचा राष्ट्रीय खेळ आहे? आपले पर्याय आहेत ए रशियाचा, B Spain, C Canada, D America. तुमचे बरोबर उत्तर असेल सी कॅनडा. प्रश्न 6, आपल्या नाकाला किती प्रकारचे वास जाणवू शकतात? आपल्या नाकाला किती प्रकारचे वास जाणवू शकतात? आपले पर्याय आहेत ए 10,000, बी 40,000, सी 50,000, डी 70,000.
तुमचे बरोबर उत्तर असेल सी 50,000. प्रश्न 7. जगातील सर्वात जास्त चांदीचे उत्पादन करणारा देश कोणता आहे? जगातील सर्वात जास्त चांदीचे उत्पादन करणारा देश कोणता आहे? आपले पर्याय आहेत A Bharat, B England, C Mexico, D America. तुमचे बरोबर उत्तर असेल सी मेक्सिको. प्रश्न 8. भारतातील पवन ऊर्जेची सर्वात जास्त उत्पादक राज्य कोणती आहे? भारतातील पवन ऊर्जेची सर्वात जास्त उत्पादक राज्य कोणती आहे? आपले पर्याय आहेत A Punjab, B Jharkhand, C Madhya Pradesh, D Tamil Nadu. तुमचे बरोबर उत्तर असेल डी तामिळनाडू. प्रश्न 9. चहासोबत बिस्किट खाल्ल्याने कोणता आजार होतो? चहासोबत बिस्किट खाल्ल्याने कोणता आजार होतो? आपले पर्याय आहेत ए पोटदुखी, बी अशक्तपणा, सी पचनसंस्था, डी एसिडिटी. तुमचे बरोबर उत्तर असेल डी एसिडिटी. प्रश्न 10. जगात सर्वात जास्त खाल्ली जाणारी भाजी कोणती आहे? जगात सर्वात जास्त खाल्ली जाणारी भाजी कोणती आहे? आपले पर्याय आहेत ए वांगी, बी बटाटा, सी तिखट, डी पालक. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. कमेंट करून नक्की सांगा आणि अशा आणखीन महत्त्वपूर्ण प्रश्नांसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.